परंतु तुम्ही जाताना इथून व्हिडिओ चालू करून जा आणि वरच्या रस्त्याला निघा, तुम्हाला सगळे उत्तर मिळून जातील. मला कुणाविषयीच काय बोलायचं नाही.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
इथं पाहिल्यानंतर या बंधाऱ्यावरती पाण्याचा तर प्रश्न आहेच, परंतु दुसरा प्रश्न मोठा असा आहे की या बंधाऱ्यावरून जाणाऱ्या लोकांचे जीवाशी खेळलं जात आहे. कारण या बंधाऱ्याच्या कडेला शाळेमध्ये येण्या जाणाऱ्या मुली असतील, मुलं असतील आणि इंदापूर आणि माळशिरस तालुक्यातील नागरिक असतील, या नागरिकाच्या जीवाशी खेळण्याचा प्रसंग या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसतोय. आमची शासनाच्या माध्यमातून आलेल्या लोकप्रतिनिधीला ग्रामसेवक असतील किंवा पाटबंधारे खात्याचे अधिकारी असतील, यांना एवढीच विनंती करायची की या आजपासूनच या बंधाऱ्यावरती मुरुम टाकून जाण्या येण्याची मुला मुलींची आणि शेतकऱ्यांची या ठिकाणी करावी. त्याचप्रमाणे आपण सांगितल्याप्रमाणे 186 कोटी 1 कोटी 86 लाखाचा या ठिकाणी बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम सुरू होणार आहे. याच्यामध्ये ज्यादाचा एस्टिमेट, वाढीव एस्टिमेट करून पर्याय या ठिकाणी जे शेजारी जे फुटलेलं त्या ठिकाणी मोरी काढून देऊन त्या ठिकाणी पाणी काढून द्यावं असे सर्व ग्रामस्थाचं या ठिकाणी म्हणणं आहे. ते आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आजच या रस्त्याचं काम सुरू करून शाळेतील विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी करून द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आमच्या माध्यमातून आणि जिथं खऱ्या अर्थानं जे या ठिकाणी आंदोलनाला उपस्थित आहेत, ज्यांनी सुदर्शन रणवरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी काही स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलन केलेलं नाही. इथं आल्यानंतर आम्हाला कळालं की बाबा इथं भयानक परिस्थिती आहे आणि त्यांना या परिस्थितीत जाण झाली म्हणून या ठिकाणी त्यांनी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. तर माझं एवढंच मागणं आहे की या ठिकाणी एकतपुरे साहेब आहेत, याच बंधाऱ्याची परिस्थिती अशी आहे, त्याप्रमाणे आपल्याकडे 5 बंधारे या ठिकाणी आपल्या अंडरखाली ठिकाणी आहेत आणि पिटेवाडी या ठिकाणी सुद्धा बंधाऱ्याची अशीच परिस्थिती झालेली आहे. त्यासुद्धा बंधाऱ्याची दुरुस्ती झाली पाहिजे, नाहीतर उद्या अजून 4 दिवसांनी तिथे सुद्धा लोक आंदोलन करतील. हे आंदोलन होण्यापूर्वी तेही बंधाऱ्याचं काम त्या ठिकाणी आपण जाऊन पाहून त्या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. प्रामुख्याने पण आज आम्ही यांना आश्वासित करतो की आजच या ठिकाणी मशिनरीला मुरुम टाकून या ठिकाणी करण्याचं काम पाटबंधारे खात्याची लोक करतील. त्याचप्रमाणे ग्रामसेवक भाऊसाहेबांनी सांगितलंय की त्यांनी आम्हाला ठोक सांगितलं नाही की आम्ही बाबा 50 फूट खेपा मुरुम टाकू, 10 खेपा मुरुम टाकू, मुरुम टाकतो पण आपण एक खेप नाही, जिथं जिथं अडचण आहे तेवढी आम्हाला सोडवून द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
आणि या ठिकाणी आल्यानंतर मुली जात आहेत, आपण आता पाहिलंय, मीडियावाल्याने आपण या ठिकाणी पाहिलंय, मीडियावाल्याने आपण या ठिकाणी पाहिलंय, हा रस्ता अरुंद आहे, हा रस्ता कसा अजून मोठा करता येईल आणि त्याच्यावरती रेलिंग बसवून मिळेल, नाहीतर या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आपण एकतपुरे साहेब पाहिलेले आहे. हे सुद्धा पर्याय ह्याच्यामध्ये घ्यावं अशा प्रकारची आपल्याला म्हणजे विनंती आपल्याला करतो. आज आपण आंदोलनाच्या निमित्तानं भर उन्हामध्ये आज पाण्यामध्ये सर्वजण थांबला, हे पोटतिडकीनं थांबला, शेतकऱ्याचा तुम्हाला दुवा मिळणार आहे, याचा सुद्धा आपल्याला 100% या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलंय त्यांना जरूर शेतकऱ्याचा आशीर्वाद या ठिकाणी मिळणार आहे. आणि माझी या परिसरातील लोकांना विनंती आहे की आपल्याला भविष्य काळामध्ये आता आम्ही बसलोय, मी गेले वर्ष दीड वर्ष झालं या बंधाऱ्याच्या बाबतीत मी मागण्या करतोय, हे बंधारे पाक नादुरुस्त झाले आहेत, हे बंधारे दुरुस्त न करता नव्यानं बंधाऱ्याचं एस्टिमेट करावं. हजारो कोटीच्या गप्पा मारून हजारो कोटी या ठिकाणी राजकीय मला बोलायचं नाही, पण शासन हजार कोटीच्या गप्पा मारतंय, ह्या बंधाऱ्याला खर्च किती येणार आहे? कमीत कमी 10-12 कोटी असं मी एकतपुरे साहेबाशी बोलताना त्यांनी मला सांगितलं. जर आपण लवादाची काय बंधन आहेत, लवादाच्या बंधनाप्रमाणे उंची वाढवता येणार नाही, पण या ठिकाणी दुरुस्ती तर करायला किंवा नवीन बंधार करायला काय अडचण आहे का एकतपुरे साहेब? काय नाही. या तालुक्यामध्ये बंधारे आहेत किती? ह्या तालुक्यामधले बंधारे नाही, ह्या दोन तालुक्यातले बंधारे, दोन तालुक्याच्या वाटणीला पैसे किती येतील साहेब? 7 ते 8 बंधारे इंदापूर तालुक्यामध्ये आहेत, बरोबर आहे का? ह्या साईडला तेच माळशिरस तालुक्यामध्ये आहेत. हा, आणि एक नीरा भीमा नदीवरती एक 3-4 बंधारे आहेत इंदापूर तालुक्यात आहेत, आपल्या इथं ते म्हणजे ठीक आहे ना, पण 13 बंधारे आहेत आणि तिकडे 3-4 बंधारे आहेत. हे जर 10-10 कोटीचं एस्टिमेट म्हणलं तर किती होत आहे? 150 कोटी. हजारोच्या गप्पा मारल्या जातात, 150 कोटी मिळत नाहीत का शेतकऱ्यासाठी? शेवटी शेतकऱ्याची तुम्हाला तळमळ नाही का? आज वर्षानुवर्ष हा शेतकरी ओरडतोय, आम्हाला हे बंधाऱ्याची दुरुस्ती करून द्या, पाणी लिकेज होतंय आणि लिकेज झाल्यानंतर आमच्या शेतीचं नुकसान होतंय, परंतु याकडं कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. तर मीडियाच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की मी वर्ष दीड वर्ष नाही, 2-5 वर्ष झालं, 2019ला बी नंदू पाटील माझा मुद्दा ग्रामस्थाला मी सांगतो की हाच मुद्दा आहे की शेवटी 5 वर्षामध्ये हा प्रश्न सुटू शकत नाही 150 कोटीचा, तर तुम्ही शेतकऱ्याचं काय करणार आहे? आज हा शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, याकरता मी मीडियाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की थोडक्या पैशामध्ये होणाऱ्या गोष्टी आहेत या कराव्यात, एवढीच मी आपल्या सर्व आंदोलकाच्या वतीनं मी आपल्याला शासनाच्या वतीनं विनंती करतो.